अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी रावस काळे सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करत आहे. तर शेतकरी मित्रांनो, चोवीस, पंचवीस आणि सव्वीस, कारण एक हजार ते नऊशे शहाण्णव इतका हेक्टोपास्कल दाब हवेचा तयार होत आहे आणि ह्या दाबामुळं महाराष्ट्रात पावसाचे वातावरण जास्त राहणार आहे. तर शेतकरी मित्र, हा जो दाब तयार झाला आहे तो मुंबई, जालना आणि विदर्भ ह्या तीन तीन ठिकाणावर हा दा हवेचा दाब तयार झाला आहे, लो प्रेशर तयार झालेला आहे आणि हवेचं प्रमाण कमी झालेलं आहे. परंतु शेतकरी मित्र, एक लक्षात ठेवायचं आहे, चोवीस आणि पंचवीस तारखेला पश्चिम वायव्येकडून ज्या टायमाला वारे राहतील त्याच टायमाला पाऊस येणार आहे आणि तसेच हा पाऊस पश्चिम नैऋत्यकडून जर हवा राहिली तर त्या टायमाला तुमच्या भागात पाऊस येणार नाही, कारण सध्या हवा ही बदलत आहे. ज्या टायमाला पश्चिम वायव्येकडून तुमच्या भागामध्ये हवा सुटन, हवा असे येईल, म्हणजे उजव्या हाताकडून पश्चिमेकडे तोंड करून उभा राहिल्यास उजव्या हाताकडून ज्या टायमाला हवाचा असा रोख राहील त्या टायमाला तुमच्या भागात पाऊस चांगल्यापैकी पडण्यास सुरुवात होईल आणि डाव्या हाताकडून ज्या टायमाला हवा सुटून त्या टायमाला तुमच्या भागाकडे पावसाचे प्रमाण खूप कमी राहील. तर शेतकरी मित्र, हा हवेचा प्रेशर जवळजवळ चोवीस, पंचवीस आणि सव्वीस या तीन तारखांना एकदम हवेचा दाब कमी जास्त तयार झालेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रात पावसाचे वार वातावरण हे सध्या तरी चांगले चांगले आहे. त्यामुळं हा पाऊस महाराष्ट्रात परंतु काही जिल्ह्यात जास्त आहे आणि काही जिल्ह्यामध्ये कमी. तर आपण पाहणार आहोत कोणत्या जिल्ह्यामध्ये चांगला पाऊस आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये कमी आहे. एक पश्चिम अरबी समुद्र आणि बंगालचा उपसागर या ठिकाणी अरबी समुद्रात देखील काही पावसाळी वातावरण आहे आणि बंगालच्या उपसागरात विशाखापट्टणम आणि भुवनेश्वर या ठिकाणी असा एक लो प्रेशरचा दाब तयार झालेला आहे. या प्रभावामुळे महाराष्ट्रात पावसाचे वातावरण खूप जोरात आहे. आपण पाहू शकता त्या फिगरमध्ये की भुवनेश्वर आणि विशाखापट्टणम खूप असे मोठे त्या ठिकाणी पावसाळे वातावरण आहे आणि पाऊस देखील पडत आहे आणि त्या ठिकाणी लो प्रेशर तयार झालेला आहे. त्या कारणामुळे महाराष्ट्रात तीन दिवस चोवीस, पंचवीस आणि सव्वीस या तारखांना महाराष्ट्रात चांगल्या पावसाची शक्यता आहे आणि ते जिल्हे आहेत. त्या शेतकरी मित्र, आपण पाहतात नाशिक, मुंबई, पालघर, सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये चोवीस तारखा चांगला जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच सोलापूर, अक्कलकोट या भागामध्ये देखील चोवीस तारखेला पावसाचा अंदाज आहे चांगल्यापैकी आणि संभाजीनगर, जळगाव, मालेगाव, लोणार, जालना या भागामध्ये देखील चांगल्या पावसाची शक्यता आहे. तर आपण पाहतात शेतकरी मित्र, जवळजवळ हा पाऊस विदर्भ साईडला देखील चांगल्यापैकी पाऊस राहण्याची शक्यता आहे. विदर्भ साईडला.
पाहिला असता चंद्रपूर, गोंदिया, भंडारा या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस राहणार आहे चोवीस तारखेला. हा पाऊस चोवीस तारखेला दोन वाजल्यापासून ते हा पाऊस पाचच्या टायमाला देखील गोंदिया, चंद्रपूर, कापशी, भंडारा या भागामध्ये खूप जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच लोणार आणि परभणी, हिंगोली या भागामध्ये देखील पाऊस चांगला राहणार आहे. जिंतूर, परभणी, हिंगोली या भागामध्ये देखील चांगला पाऊस राहणार आहे. जालना या भागामध्ये देखील चांगला पाऊस राहणार आहे. सेलू, देऊळगाव राजा, तसेच मेकर आणि इकडे पाहिला असता वाशिम या भागामध्ये चांगला पाऊस राहण्याची शक्यता आहे चोवीस तारखेला. चोवीस तारखेलाच हा पाऊस बऱ्याच भागामध्ये एकदम नऊच्या टायमाला जालना, देऊळगाव राजा, अंबड, परतूर या टाइम या ठिकाणी खूप जोरदार असा पाऊस राहणार आहे. तसेच हा पाऊस परत बाराच्या टायमाला अंबड, परतूर या भागामध्ये चांगला जोरदार राहणार आहे. आणि दोनच्या टायमाला बीड, गेवराई या भा माजलगाव या भागामध्ये चांगला पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच पाचच्या टायमाला चोवीस तारखेला म्हणजे पंचवीस तारखेला पहाटे बीड, केज, वडवणी या भागामध्ये पाऊस चांगला राहण्याची शक्यता आहे. तसेच शेतकरी मित्र, हा पाऊस पंचवीस तारखेला पंचवीस तारखेला पावसाचा जोर जास्त राहणार आहे. पंचवीस तारखेला बीड, केज, परळी, अहमदपूर, लातूर, उदगीर, देगलूर, तुळजापूर, सोलापूर, धाराशिव, पिटी, बार्शी या भागामध्ये चांगला पाऊस राहणार आहे. तसेच पैठण, संभाजीनगर, जालना, सिल्लोड, चाळीसगाव, वैजापूर, श्रीरामपूर, मनमाड, धुळे, साक्री, नंदुरबार आणि इकडे पाहिला असता नवपूर, नाशिक, इगतपुरी, जुन्नर, खेड, पुणे, खपोली, कल्याण डोंबिवली, गोकर्ण, सातारा, सांगली, चिपळूण, रत्नागिरी, कराड या भागामध्ये, कोल्हापूर, सांगली, निपाणी या भागामध्ये पंचवीस तारखेला जोरदार असा पाऊस राहण्याची शक्यता आहे तीन वाजल्यापासूनच. आणि पाचच्या टायमाला पाहिला असता शेतकरी मित्र, पाचच्या टायमाला देखील इंदापूर, करमाळा, बार्शी, पिटी, केज, बीड, जामखेड, तसेच पैठण, संभाजीनगर म्हणजे पूर्ण मराठवाडा जोरदार पाऊस राहणार आहे. आणि हा पाऊस परभणी, हिंगोली या भागामध्ये देखील खूप जोरदार पाऊस राहणार आहे. परभणीला जास्त पाऊस राहणार आहे, हिंगोलीला देखील पावसाचं प्रमाण थोडं कमी राहणार आहे, परंतु जोरदार पाऊस राहणार आहे. हा पाऊस रात्री आठ वाजेपर्यंत चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. आठच्या टायमाला अहमदनगर, करमाळा, जामखेड, तसेच सोलापूर, बार्शी या भागामध्ये देखील चांगला जोरदार पाऊस पडणार आहे.
पंचवीस तारखेला खेड तसेच पाथर्डी या भागामध्ये खूप जोरदार, करमाळा, परांडा, कुर्डुवाडी, पंढरपूर या भागामध्ये देखील चांगला जोरदार पाऊस राहणार आहे पंचवीस तारखेला नऊ दहाच्या टायमाला. आणि हा पाऊस शक्यतो मित्र रात्री अकरा वाजेपर्यंत राहण्याची शक्यता आहे. सध्या तरी अकरा वाजेपर्यंत दाखवत आहे. आणि तीन वाजेपर्यंत बीड, केज, लातूर, अहमदपूर, नांदेड या भागामध्ये चांगला जोरदार राहणार आहे. आणि विदर्भ साईडला तर हा पाऊस एकदम जोरदार अधिक तुफान पाऊस राहणार आहे. यवतमाळ, वर्धा, आर्वी तसेच नागपूर, उमरखेडा, बुलढाणा, अमरावती, अकोला, करंजा या पूर्ण भागामध्ये, भंडारा या भागामध्ये जोरदार असा पाऊस पंचवीस तारखेला राहणार आहे. आणि सव्वीस तारखेला देखील हा पाऊस विदर्भ साईडला तुफान पाऊस राहणार आहे. तर सव्वीस तारखेला हा पाऊस विदर्भ साईडला गोंदिया, भंडारा या भागामध्ये मुसळधार पाऊस राहण्याची शक्यता आहे. चंद्रपूर, कापसी या भागामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. आणि अमरावती, अकोला, पुसद, आलदाबा या भागामध्ये खूप जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच जळगाव, खंडवा या भागामध्ये देखील खूप जोरदार पाऊस राहणार आहे सव्वीस तारखेला अकराच्या टायमाला. आणि हा पाऊस तीनच्या टायमाला संभाजीनगर, मालेगाव, जळगाव, बीड, अहमदनगर, लातूर, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, नांदेड, हिंगोली, परभणी या ठिकाणी देखील खूप जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच इकडे पाहिला असता मुंबई, पुणे, नाशिक, सातारा, सांगली, रत्नागिरी, कोल्हापूर या भागामध्ये देखील खूप जोरदार पाऊस राहणार आहे. हा पाऊस जवळजवळ सव्वीस तारखेला आठच्या टायमापर्यंत पूर्ण मराठवाड्यात जोरदार पाऊस राहणार आहे, मराठवाड्यात पूर्ण जिल्ह्यामध्ये. आणि तसेच विदर्भात देखील खूप असा जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच शेतकऱ्यांमध्ये अशीच रोजची रोज ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.